नमस्कार मित्रांनो, A I O S M tech चॅनलवर तुमचे स्वागत आहे आणि मी आहे नाझीम शाह. आज मी एक खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. तुम्ही S I R दोन हजार दोन वोटर लिस्टबद्दल ऐकले असेलच. ही दोन हजार दोन सालची मतदार यादी आहे जी स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजेच एस I R प्रक्रियेत वापरली जाते. ही यादी डाउनलोड करणे खूप सोपे आहे, पण बऱ्याच लोकांना माहिती नसते. आज मी तुम्हाला step by step सांगणार आहे की महाराष्ट्रासाठी ही यादी कशी डाउनलोड करायची. जर तुम्ही महाराष्ट्रात राहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला तर मग सुरू करूया. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, ही यादी तुम्ही मोबाईलवरून, कॉम्प्युटरवरून किंवा कोणत्याही डिव्हाइसवरून डाउनलोड करू शकता. सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर किंवा कॉम्प्युटरवर गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी महा सी ई ओ असे टाईप करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी चीफ इलेक्टोरल ऑफिसर महाराष्ट्र असं फर्स्ट वेबसाईट दिसेल, त्यावरती तुम्ही क्लिक करून घ्यायचं आहे. ते क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. मोबाईलवरती जर तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला थोडा स्क्रॉल करावा लागेल आणि जर कॉम्प्युटरवर तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला या ठिकाणी वरतीच तुम्हाला एस I R दोन हजार दोन भेटून जाईल. मोबाईलवरती थोडा स्क्रॉल करावे लागेल. तुम्हाला या ठिकाणी एस I R दोन हजार दोन यावरती क्लिक करून घ्यायचे. या ठिकाणी तुम्हाला external website that opens in a new window, नवीन विंडोमध्ये तुमची वेबसाईट ओपन होत आहे, त्यासाठी तुम्हाला ओकेवरती क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, जर तुम्ही कॉम्प्युटरवरून करत असाल किंवा मोबाईलवरून करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी सर्व लोड घेऊस्तोवर थांबायचा आहे, अन्यथा तुम्हाला असा ऑप्शन येणार नाही. मोबाईलवरती एक लाईन जात असते मित्रांनो, ती लाईन संपूर्ण होईपर्यंत तुम्हाला या ठिकाणी थांबायचं आहे आणि कॉम्प्युटरवरती हा लोड घेत आहे तोपर्यंत तुम्हाला थांबायचं आहे. ज्यावेळेस तुमचा लोड हा होऊन जाईल आणि मोबाईलचा हा ही रेष संपूर्ण या ठिकाणपर्यंत येऊन जाईल त्यावेळेस तुमचा हा ऑप्शन ओपन होणार आहे. नाहीतर गोंधळून जासाल की आपला ऑप्शन येत का नाही आहे, परस्पर त्याला रिफ्रेश करत राहसाल, तो ऑप्शन तुम्हाला येणार नाही मित्रांनो या ठिकाणी जिल्ह्याचा. नंतर तुमचा जो काही महाराष्ट्रातील जो काही जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवड निवडल्यानंतर मित्रांनो तुमची असेंब्ली जी काही आहे, म्हणजे तुमचा तालुका जो कोणताही तालुका असेल तो तालुका तुमचा या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. हा आहे बघा मित्रांनो दोन हजार दोन महाराष्ट्र कॉन्स्टिट्युएन्सी डाटा.
हा त्याचा होमपेज आहे. या ठिकाणी आता मी मेहकर निवडलेला आहे. मेहकरमध्ये जे काही व्हिलेज म्हणजे खेडे विभाग आहेत त्यांच्या सर्वांच्या याद्या आणि नंबर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. हे या ठिकाणी मित्रांनो सर्व डाटा मेहकरमधील सर्व डाटा या ठिकाणी आलेला आहे. आणि तुमचा जो काही गाव असेल त्या गावावरती तुम्ही क्लिक करून व्ह्यू पी डी एफ किंवा डायरेक्टली या ठिकाणी व्ह्यू पी डी एफ यावरती क्लिक करून तुमचा डाटा तुम्ही बघू शकता. या ठिकाणी थोडा ही अशा प्रकारची लाईन आहे मित्रांनो, याला शेवटपर्यंत होस्तोर थांबायचं आहे. मित्रांनो या ठिकाणी आपली मतदार यादी टिटवीची या ठिकाणी व्ह्यू झालेली आहे. यामध्ये तुमचे दोन हजार दोनचे जे काही नावं असतील ते यामध्ये तुम्हाला भेटून जातील. हे असे आहे मित्रांनो, ओळख क्रमांक, ओळखपत्र क्रमांक तुम्हाला या ठिकाणी भेटतील. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी अनुक्रमांक आहे, घर क्रमांक आहे, मतदाराचे संपूर्ण नाव आहे, नाते आहे, नातेवाईकांचे पूर्ण नाव आहे, म्हणजे वडील वडिलांचे, पतीचे या ठिकाणी तुमचे नाव आहेत, लिंग, वय आणि हा ओळखपत्र क्रमांक आणि हा यादी भाग क्रमांक या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही यादी पाहू शकता. तुम्हाला जर प्रॉपर तुमच्या आता या ठिकाणी मित्रांनो हे मेहकरचे सर्व याद्या आलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यावेळेस मित्रांनो मेहकरमध्ये हा लोणार तालुका जो आहे तो मेहकरमध्ये विलीन होता मला असं वाटते, त्यामुळे तेही या ठिकाणी आलेले आहेत. असू शकते, एक शक्यता आहे, कारण लोणारचं नाव यामध्ये दिसत आहे त्याच्यामुळं. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला डाउनलोड करायचे आहे. तुमचा जो काही या ठिकाणी गाव असेल तुम्ही या ठिकाणी ते पाहू शकता. ठीक आहे मित्रांनो, काही पी डी एफ्स मोठ्या असू शकतात, त्यामुळे चांगल्या इंटरनेट कनेक्शन असणे गरजेचे आहे आणि दस्तावेज केवळ वैयक्तिक वापरासाठी आहेत मित्रांनो. हे मित्रांनो ही होती एस I R दोन हजार दोन voter list download करण्याची सोपी पद्धत. जर काही समस्या आली तर कमेंट्समध्ये विचारा, मी उत्तर अवश्य देईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवीन टिप्ससह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.